मी आलो इकडं मोशी साईडला, आता घरी जायचं. तर म्हणजे ट्रिप का परत होते इथली ते एक ट्रिप मारली चाळीस रुपयाची. आणि चला म्हणलो काहीतरी खावा. तर हे बघा काय घेतलं, खाली दाखवतो तुम्हाला. हे बघा वडापाव, एक वडापाव बाद झाला, लगेच थोड्या वेळाने घरी जायचं. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आज रविवार म्हणलो चला सकाळ सकाळी गाडी काढत लवकर. चार वाजता उठत होतं लवकर, पण डायरेक्ट सहा वाजले उठायला. मग गाई गडबडीमध्ये आंघोळ करणं, देवपूजा करणं, गाडी पुसणं सगळंच झालं. मग चला म्हणलो आता गाडी काढत. साडेसहा वाजले गाडी काढायला, चहा पाणी करूच. तर शेवटी बायको म्हणले थांबा आता उशीर झाला तर नाश्ता पाणी करून जा. मग बायकोने लगेच पोहे केले, चहा केला, मग निघालो आम्ही. मग चला म्हणलो आता लाल बत्ती लागली तर चला म्हणलो पहिल्यांदा गॅस भरून घ्यावात, म्हणजे गॅस भरला म्हणजे दिवसभर टेन्शन नाही आहे. तर आता गॅस लावला आहे, आता गॅस किती रुपयाचा भरतो ते बघूत आपण. कमीत कमी तीनशेपर्यंत गॅस जायला पाहिजे गाडीमध्ये, पण तीनशे जातो का नाही जातो हे कळलं नाही. तीनशे नाही गेला तरी बराच आहे, तर गेला चार दोनशे दोनशे पंचवीस रुपयाचा दोनशे पंचेचाळीस रुपयाचा गॅस बसला गाडीमध्ये. तर चला आता पहिली ट्रिप कुठं पडते आपली ते बघूत. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आताच गॅस टाकला गाडीमध्ये, गॅस नव्हता काल, लाल बत्ती लागली होती, चला म्हणलो गॅस टाकूत पहिल्यांदा. तर आता गॅस टाकला, आता गाडी घेऊन निघलो बाहेर. आज उशिरा झाला, लवकर उठत होता मुलं आज लवकर उठता येईल आणि आज मस्तपैकी रविवारचा धंदा करून लवकर घरी जाता येईल. पण उशिरा उठलो, डायरेक्ट सहा वाजले, चार वाजता उठत होतो. चला बघू आज कुठं कुठं ट्रिपा पडतात ते तुम्हाला सांगतो मी सगळं. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, तर ravet ला गॅस भरला आणि तिथून आता थोडं गॅस भरल्यानंतर बाहेर आलतो. तर आता एक ट्रिप वाजली आपल्याला, तर एकशे चाळीस रुपये ट्रिप वाजली. तर मंडळी गॅस भरल्यानंतर डायरेक्ट वल्लभनगरला आलो आणि वल्लभनगरहून आता ह्या साईडला आलो, भोसरीहून. वल्लभनगर लगेच ट्रिप पडली होती, लगेच भोसरी साईडला आलो. भोसरीचा पार पुढं आपला मोशी रोडला आता थांबलो होतो. आता इथून बघू कुठली ट्रिप पडते ते. तर भोसरीमध्ये होतो पलीकडल्या साईडला, तिकडं स्पॅन रोडच्या तिकडं. तिकडून Bhosari M I D C trip उचलली, ऐंशी रुपये झाले मीटरनी. तर तिथं पण ट्रिप वाजली नाही. आता पार इकडं आलो आहे, भोसरीचं पुढं आलो इकडं आपल्या Pimpri रोडला, त्या रोडला थांबलो. आता इकडं बघू काय ट्रिप होती. तास झालं मित्रांनो, तास झालं थांबलोय, पण ट्रिप का पडा नाही. लय वैतागून चाललो, काय सांगावं. ज्या टायमाला आपल्याला पैशाची गरज असते त्या टायमाला तर चला अजून थांबलोय, अजून वेट आणि वॉच करायचा, धीर सोडायचा नाही आपण. कुठली ट्रिप पडते ते बघूत आपण इथं. लवकर ट्रिप पडली म्हणजे पटकन इथून हलता येईल आणि लोकेशन पण चेंज होईल आपलं. ओला काकाची ट्रिप पडल्या होत्या, दोन ट्रिप पडल्या होत्या, एक दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपयाची पडली होती आणि एक तीनशे सत्तर रुपयाची ट्रिप पडली होती. ती फक्त दिसली पण उचलली काय नाही, बसलीच नाही तर काय करत, दाबतोय बटन उचलतच नाही.
आता थांबलो इथं, आता बघू कुठली ट्रिप पडते ती आपल्याला. आता कंप्लीट दोन तास झाले इथं थांबलोय, अजून ट्रिप का वाजा नाही. आता जातो मी घरी, बघू जर वाढली तर ठीक आहे, आता जातो घरी, जेवण करतो आणि मस्तपैकी तीन आता चार वाजता गाडी काढतो. रडकुंडी जीव आल्यावर आता त्याच्या मग अवघड आहे. तर मंडळी ट्रिप का पडत होती इथली एक ट्रिप मारली चाळीस रुपयाची. आणि चला म्हणलो काहीतरी खावा, तर हे बघा काय घेतलं खाली दाखवतो तुम्हाला. हे बघा वडापाव, एक वडापाव बस झालं. घरी थोड्या वेळाने घरी जायचं. आता वाजले साडे अकरा, पंधरा वीस मिनटं बघायचे, ट्रिप पडली तर ठीक आहे, ना तर डायरेक्ट घरी निघायचं. आता मग डायरेक्ट चार वाजता गाडी काढते लोक. हे अशा वडापाव दिवस काढला की मित्रांनो रिक्षावर काय सांगा. चला बघू आता कुठला बाहेर पडतो. नमस्कार मंडळी, आता निघालो घरी. एक दीड तास थांबलो होतो तिथं, एक ट्रिप नव्हती भेटली. तर तिथून भेटली देवाय पाटील, देवाय पाटीलून भेटली भोसरी, भोसरीहून पडली पिंपळे सौदागर, पिंपळे सौदागरहून पडली डायरेक्ट आदित्य बिर्ला हॉस्पिटल. आता आलो घरी, आता घरी पण चालू जेवण करायला. घरून फोन आला या जेवण करायला म्हणून. चला आता नंतर बघू थोडं ट्रिप पडतं, जेवण ते करून मस्तपैकी आता चला. तर मंडळी दुपारी गेलो घरी, आराम केला आणि घरचे काही कामं राहिले होते, काही चिल्लर चाललं ते कामं केले, मस्तपैकी झोप मारली आणि मग आता मस्त टरबूज पण खाल्लं. मग आता गाडी काढली, तर गा- गाडी काढल्या काढल्या मोरवाडीची स्टेशन, मोरवाडीची एक ट्रिप उचलली, तिथून लगेच पडली मुळशी. आता मुळशीला आलोय, आता मुळशीहून कुठली ट्रिप पडते ते बघूत आपण आता. चला आता आलोय मोरवाडीला, रिटर्न ट्रिप पडली ओलावर, आता आलोय इकडं, आता बघू कुठली ट्रिप पडते ते. तर नमस्कार मंडळी, आकुर्डीला होतो, आता आकुर्डीहून आलोय पुन्हा मोरवाड स्टेशनला आलो. आता मोरवाड स्टेशन बघूत कुठं पडते ते अजून, कारण की मोरवाड स्टेशन जाणं येणं जाणं येणं झाले जरा बरेच. आता बघू कुठली पडते. आता Hinjewadi वाजली होती पण शून्य मिनिटात गायब झाली, भेटली नाही. आता बघू कुठली भेटते ते. तर नमस्कार मंडळी, माझे डोळे आता जड झाले तेवढे आणि मी आलो इकडं मुळशी साईडला. आता घरी जायचं, डोळ्याला पाणी मारले, डोळे दुखायला लागले. आता काय माहीत काय, लवकर उठलो होतो पण दुपारी जरा झोप झाली नाही वाटतं चांगली, का बाकीचे घरचे काम होते त्यामुळे जरा झोप झाली नाही, त्यामुळे डोळे दुखायला लागले आता. आई गं, लय परेशान होते ग माय, बाप झाल्यानंतर कळतंय. तर चला मित्रांनो, आता चाललो मी घरी डायरेक्ट आता. बाय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करा. तिथून का भाड बघण्याची मी आता अपेक्षा करीत नाही, डायरेक्ट गोइंग टू घर. चला मित्रांनो बाय.